मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे, दैनिक वृत्त दिनांच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आणि त्या आदेशानंतर सर्वच पक्षामध्ये हालचाली सुरू झाल्या आहेत, रणनीती आखायला सुरुवात झाली आहे. आता महायुती एकत्र येणार, महाविकास आघाडी एकत्र येणार की Uddhav Thackeray आणि मनसे एकत्र येणार याची उत्सुकता संपूर्ण Maharashtra तील जनतेला आहे. विशेष करून ज्या 16 महानगरपालिका आहेत, ज्या महत्वाच्या आहेत, तिथे मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची युती होणार का असा प्रश्न Maharashtra तील जनतेला आणि खास करून Marathi माणसाला पडलेला आहे आणि त्याचं उत्तर आहे जवळपास हो. कारण येणाऱ्या आगामी पालिका निवडणुकीमध्ये राज आणि उद्धव यांच्यात प्राथमिक बोलणी झालेली आहे. आता दसरा झाल्यानंतर दिवाळीच्या आसपास दोघांचं शिष्टमंडळ म्हणजे दुसऱ्या फळीतील जे नेते आहेत त्यांची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये शिक्कामोर्तब होईल. पण युती होणार का नाही याचा जो Trailer आहे तो तुम्हाला 2 Octoberला पाहायला मिळणार आहे. ठाकरे गटाचा त्या दिवशी दसरा मेळावा आहे आणि मेळाव्यामध्ये प्रत्यक्ष अगदी Uddhav Thackeray व्यासपीठावरून मनसेसोबत जाणार की नाही हे आपल्या कार्यकर्त्यांना सांगतील किंवा तसे संकेत देतील. एकंदरीत पाहिलं तर मनसे आणि ठाकरे गट यांचा प्रभाव कुठे आहे तर तो शहरी भागामध्ये आहे, विशेषतः Mumbai, ठाणे, पुणे, औरंगाबाद, नवी Mumbai, कल्याण डोंबिवली, हे जे नाशिक, हे जे महत्वाच्या महानगरपालिका आहे तिथे या दोघांचं एक चांगलं वजन आहे किंवा वर्चस्व आहे आणि हे बघायचं आहे की त्याचा फायदा या दोघांना होतो का. आता प्रश्न असा उरला की जागा वाटप या दोघांचं कसं होणार, काय असणार फॉर्म्युला. तर काही दिवसांपूर्वी Uddhav Thackeray हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना भेटायला त्यांच्या बंगल्यावर गेले होते दादरला. त्यावेळी त्यांच्यामध्ये जवळपास 1.5 ते 2 तास चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये काहीसा फॉर्म्युला जवळपास निश्चित झालेला आहे. जरी तो प्राथमिक फॉर्म्युला असेल तरी तो आसपास 2 ते 5% इकडे तिकडे होईल, अन्यथा जे जागा वाटप आहे ते तसंच ठरणार आहे. Mumbai चा विचार केला तर Mumbai मध्ये जागा वाटप असं होणार आहे की 15 मतदारसंघ Mumbai तले जिथे Marathi भाषिकांचं वर्चस्व आहे त्यामुळे तिथे समसमान वाटप होणार आहे आणि उरलेले जे आहेत तिथे मग आपल्या कुवतीप्रमाणे किंवा आपल्या ताकदीप्रमाणे हे दोघं वाटून घेणार आहेत. पण जवळपास असं ठरलंय की 60% जागा या ठाकरे गटाकडे जाणार आणि उरलेले 40% जागा या मनसेकडे येणार. म्हणजे असं पाहायला गेलं आज Mumbai ची स्थिती जर तुम्ही पाहिली तर Mumbai मध्ये 36 विधानसभेचे मतदारसंघ आहेत आणि 227 महानगरपालिकेचे वॉर्ड आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर गिरगाव आहे, परळ आहे, शिवडी आहे, वरळी आहे, दादर आहे, माहीम आहे, भांडूप आहे, चेंबूर आहे.
हे जे मतदारसंघ आहे इथे Marathi भाषिकांची वर्दळ जास्ती आहे. त्याच्या उलट जर तुम्ही याल मागे तर बोरिवली, कांदिवली, विलेपार्ले, घाटकोपर, मुलुंड पूर्व, घाटकोपर पूर्व, मलबार हिल, कुलाबा हे जे मतदारसंघ आहेत तिथे अमराठी मतदारसंघाचं जास्ती वचक आहे म्हणा किंवा वर्चस्व आहे, जिथे भाजपला फायदा होऊ शकतो. तुम्ही जर 2017ची निवडणूक बघितली तर ठाकरे गटाला 84, भाजपला 82. या 84 मध्ये 65 ते 70 जागा अशा आहेत जिथे Marathi भाषिक जास्ती आहेत, ते ठाकरे गटाला मिळालेले आहेत. आणि ज्या 82 जागा भाजपला मिळाल्या त्याचा जर अभ्यास केला तर त्याच्यातील जवळजवळ 52 ते 53 जागा जिथे उत्तर भारतीय, जैन, मारवाडी, गुजराती यांचं वर्चस्व. आता जर तुम्ही एकंदरीत Mumbai ची स्थिती बघितली तर 227 पैकी जवळपास आजही 80 ते 85 वॉर्डामध्ये Marathi मतदार हे निर्णायक आहेत. जवळपास 75 ते 80 वॉर्डमध्ये गुजराती, मारवाडी, जैन आणि उत्तर भारतीय यांचा प्रभाव आहे. म्हणजे दोघंही नेट टू नेट आहे, मागे पुढे आहे, Marathi भाषिक आणि अमराठी भाषिक. त्यानंतर आपण बघितलं मुस्लिम समाजाचा जो प्रभाव आहे, जसं तुम्ही बघा नागपाडा आहे, भायखळा, कुर्ला, धारावी, मानखुर्द, मालवणी हा जो एरिया आहे तिथे जवळजवळ 30 ते 35 मतदारसंघ असे आहेत जिथे मुस्लिम मतदारांचा प्रभाव आहे. त्यामुळे असं होईल की ठाकरे गट एक जवळपास 140च्या आसपास जागा लढेल, 140 ते 142, आणि मनसेच्या वाट्याला 80 ते 85 जागा येऊ शकतात. ज्या ठिकाणी Marathi मतदार आहेत तिथे दोघांचं वर्चस्व चांगलं आहे, तिथे समसमान जागा वाटून घेतल्या जातील. अन्यथा इतर ठिकाणी ते ते उमेदवार बघून किंवा कोणते उमेदवार त्यावेळी 2 नंबरवर होते, कोणते निवडून आलेले, यावरही मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि पक्षप्रमुख ठाकरे गटाचे Uddhav Thackeray यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. एक प्रश्न असा होता दोघांमध्ये चर्चेमध्ये, जी माहिती माझ्याकडे आलेली आहे म्हणजे सूत्रांकडून दिलेल्या माहितीनुसार एक चर्चा त्यांच्यामध्ये नक्कीच अशी झाली की मशिदीच्या विरोधात, भोंग्याच्या विरोधात Raj Thackeray यांनी मध्ये आवाज उठवला होता. त्यामुळे मुस्लिम मतदार मनसेला मतदान करतील की नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आज मुस्लिम मतदारांची स्थिती अशी आहे की एक तर ते काँग्रेसला मतदान करतात किंवा मग समाजवादी पार्टीला. पण 2022च्या ज्या निवडणुका झाल्या किंवा 2000 आता 24च्या पकडा, 2024च्या ज्या निवडणुका लोकसभा आणि विधानसभा, तिथे महाविकास आघाडी आणि खास करून उद्धव ठाकरेंच्या बाजूने मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर मतदानासाठी उतरला होता. आता जर महाविकास आघाडीतून बाहेर पडून Uddhav Thackeray मनसेसोबत गेले तर मग मुस्लिम समाज काय करणार? जर तुम्ही त्यांचा आढावा घेतला, कानोसा घेतला काही भागात जाऊन, तर त्यांचं म्हणणं असं आहे की भाजपसोबत आमच्यासाठी लढताना Uddhav Thackeray पुढे मागे पाहत नाही, त्यामुळे कदाचित आम्ही Uddhav Thackeray यांच्या ठाकरे गटासोबत उभं राहू शकतो. त्यामुळे त्यांचे जे प्रभाव असलेले 25-30 जागा आहेत त्या मनसे न लढता त्या उद्धव ठाकरे लढवू शकतात. त्यामुळेच आता हे बघणं आहे की मुस्लिम मतदार, ख्रिश्चन मतदार जे आहेत ते Marathi मतदारांप्रमाणे आणि खास करून Marathi मतदार, कारण आपण असं म्हणतो की Marathi मतदार आज 2024च्या आधीपासून आपण गेल्या 20 वर्षात हेच म्हणत आलोय की Marathi माणूस विखरला गेला, Marathi माणूस सगळीकडे विखुरला जातो, तो मनसेला मतदान देतो, तो ठाकरे गटाला मतदान जातो. आता जर मनसे आणि ठाकरे गट एकत्र आले तर खरंच हा Marathi माणूस एकत्र येणार का? आणि एकत्र आला तर तो मोठ्या संख्येने मतदानाला उतरणार का? कारण त्याची मतदान टक्की जर तुम्ही टक्केवारी बघितली गेल्या एक 8-10 वर्षामध्ये तर ती कमी झालेली आहे. इतर समाजाची लोक आहेत, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही जैन, गुजराती किंवा परप्रांतीय जे आहेत ते मोठ्या संख्येने अगदी एक गठ्ठा मतं भाजपला टाकतात आणि मतदानाला उतरतात. तसं Marathi मतदारांचं दिसत नाही, काहीसा आळसवलेला आहे. आता त्यांचा आळस जातो काही, दोन भाऊ एकत्र आले आहेत आणि त्यांना आपल्याला पालिकेवर आणायचं आहे असं जर त्यांनी ठरवलं असेल तर निश्चितपणे Marathi मतदार मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरतील मतदानासाठी आणि त्याचा फायदा हा ठाकरे गटाला म्हणजे मनसेला आणि उद्धव ठाकरे यांच्या ठाकरे गटाला होऊ शकतो. जी Mumbai ची स्थिती आहे तीच ठाण्यामध्ये आहे आणि तीच कल्याण, डोंबिवली आणि नाशिकमध्ये आहे. 60% जागा ठाकरे गट लढेल, 40% जागा मनसे लढेल. जवळपास चर्चा प्राथमिक स्तरावर हीच झालेली आहे की ज्या ठिकाणी Marathi मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत तिथे सन्मान मनसेचा राखला जाईल आणि दोघांना समसमान जवळपास जागा वाटल्या जातील. पण जिथे Marathi मतदान मोठ्या प्रमाणावर नाही आहे, विखुरलेला आहे किंवा Marathi मतदारांपेक्षा अमराठी मतदार प्रभावशाली आहेत किंवा मिक्स आहेत, अशा ठिकाणी 60% जागा या उद्धव ठाकरेंना जाऊ शकतात त्यांच्या पक्षाला आणि 40% जागा या मनसेला जाऊ शकतात. जवळपास सगळं स्पष्ट झालंय, फॉर्म्युला ठरलेला आहे प्राथमिक. आता फक्त त्याच्यावर शिक्कामोर्तब होणं आणि काही जागा इकडे तिकडे होत असतील तर त्यावर चर्चा करणं एवढं शिल्लक आहे जे दिवाळीच्या आसपास चर्चा सुरू होईल. आता प्रश्न असा राहतो की महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे बाहेर पडणार का? कारण काँग्रेस मनसेसोबत सहजासहजी येणार नाही, त्यामुळे काँग्रेस वेगळी होईल. मग अशा वेळी उद्धव ठाकरे जर बाहेर पडले तर नेमकी त्यांची भूमिका काय असेल? मनसेसोबत ते जाणार का? मनसेला किती जागा सोडल्या जातील? सन्मानजनक जागा सोडल्या जातील? मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीवर शिक्कामोर्तब झालाय का? याचा जो Trailer आहे तो Trailer आपल्याला निश्चितपणे येणाऱ्या 2 Octoberला संध्याकाळी पाहायला मिळेल, कारण त्या दिवशी शिवतीर्थावर ठाकरे गटाचा मेळावा आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरण्यासाठी, कारण निवडणुका तुम्ही बघाल तर Octoberला तर अवघ्या 3-3.5 महिन्यावर पालिकेच्या निवडणुका होणार आहेत सगळ्या. त्याच्या आधी मनसेला आणि ठाकरे गटाला एक संदेश पाठवावा लागेल Marathi लोकांपर्यंत, आपल्या मतदारांपर्यंत आणि खास करून त्या त्या वॉर्डामधील, त्या त्या शहरामधील आपल्या कार्यकर्त्यांमध्ये की आपल्याला एकत्र काम करायचं आहे. तो जर संदेश त्यांना पाठवायचा असेल तर त्यांना किमान 60 ते 90 दिवस हे घ्यावे लागतील. ऐनवेळी जर त्यांनी 15 दिवस अगोदर सांगितलं की आम्ही आता एकत्र आलोय, युती करतोय, तर तुम्ही युती कराल, पण जे मनोमिलन आहे तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये, तुमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये, ते त्या 15 दिवसात होईल का? तर मला असं वाटतं स्वतःला की Uddhav Thackeray हे त्या दिवशी दसरा मेळाव्यामध्ये एक Trailer दाखवतील आणि कदाचित संकेत देतील सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना की तुम्ही आता आपापल्या विभागामध्ये, आपापल्या वॉर्डामध्ये, आपापल्या शहरामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांसमोर, पदाधिकाऱ्यांसोबत जुळवून घ्या, कारण आपल्याला आता एकत्र लढायचं आहे. त्यामुळे आता सगळ्यांना वाट पाहावी लागणार आहे ती 2 Octoberची. Uddhav Thackeray नेमकी काय डरकाळी फोडतात, काय घोषणा करतात आणि काय संकेत देतात, कारण त्याच्यावरच मनसे आणि ठाकरे गट याची युती अवलंबून आहे. पण हे 100% आहे की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यामध्ये जी 2 तास चर्चा झाली त्याच्यामध्ये प्राथमिक फॉर्म्युला हा सर्व तयार झालेला आहे दोन्ही बाजूनी. आता फक्त बघणं एवढं आहे की जो मी तुम्हाला फॉर्म्युला सांगितला तोच तो फॉर्म्युला आहे की त्याच्यामध्ये 5-10% पुढे मागे होतं. मी अमित जोशी पुढल्या बुधवारी येणाऱ्या एखादा पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.